आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील आरावे शिवारामध्ये चिमठाणे रोडवर रविवारी पहाटे भरधाव वेगात जात असलेल्या एका कारचा टायर फुटल्याची घटना घडली. नागरिकांनी कारमध्ये काय आहे याची तपासणी केली तर कारमध्ये अफूची फुले आढळून आली. अफूची फुले घेऊन जाणाऱ्या गाडीचा पहाटे 4 वाजता टायर फुटल्याने आरावे गावातील नागरिकांनी पोलीस पाटील अशोक पुंजू भील यांना माहिती दिली. त्यानुसार सकाळी गस्तीवरील पथकाला ही माहिती पोलीस पाटील यांनी कळवली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात आपल्या फौजफाट्यासह दाखल झाले. MP 12 CA 6778 क्रमांकाची क्रेटा कारमध्ये सुमारे 12 गोणी अफूचा फुलांचा चुरा मिळून आला. पोलीस निरीक्षक थोरात यांनी लगेच उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांना कळवले. रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कामी शिंदखेडा पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय ठाकूर, किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक राजू सूर्यवंशी, गुलाब ठाकरे, पोलीस नाईक साबीर शेख, विलास सोनवणे, कैलास चौधरी, पोलीस कर्मचारी ऋषिकेश महिरे, पूनमचंद कोळी, वाहन चालक नागेश शिरसाट यांनी मोलाची कामगिरी केली. सदर कार जप्त करण्यात आली असून रात्री उशिरापर्यंत शिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते. जप्त केलेली गाडी मध्य प्रदेशकडून आली होती, मात्र ती कुठे जात होती याची माहिती मिळू शकलेली नाही. कारचा टायर फुटल्याने पहाटेच कारला रस्त्यात सोडून चालक फरार झालेला आहे. त्याचा सर्वत्र शोध सुरू आहे. प्रतिनिधी भूषण पवार, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.